नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
बातमी आहे वाशिममधून. सन्मानाने जगता यावे, वृद्धापकाळात त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये याकरिता संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना ग्रामीण भागातील वयोवृद्ध व निराधारांना आर्थिक आधार देणाऱ्या योजना आहेत. या योजनेच्या लाभाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याच्या दृष्टीने आधार कार्ड व राशन कार्डची झेरॉक्स तलाठ्याकडे द्यावी असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटना विदर्भ सचिव राम इढोळे यांनी केले आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे मोठ्या प्रमाणावर लाभार्थी आहेत. तहसील कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांच्या अनुदानाची रक्कम शासन निर्देशानुसार डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार लाभार्थ्यांच्या खात्यात सरळ जमा होणार आहे. त्याकरिता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या आधार कार्ड व रेशन कार्डची झेरॉक्ससह आपला मोबाईल क्रमांक अचूकरित्या आपल्या गावातील तलाठ्याकडे जमा करावेत, जेणेकरून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांचा आलेला निधी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटना विदर्भ सचिव राम इढोळे यांनी केले आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.